नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आपला अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा आहे. आपण बोटनेक कटिंग करणार आहे. बोटनेकसाठी मी हे असं ड्रॉइंग काढून घेते. आपल्याला पा गळा असा बनवायचा आहे. चला आता आपण माप बघूया. उंची आपली साडेतेरा इंच आहे, त्यात मी दीड इंच प्लस करते बोटनेकसाठी. आपली उंची पंधरा इंच आपल्याला घ्यायची आहे. शोल्डरमध्ये सुद्धा मी अर्धा इंच प्लस करते, साडेपंधरा आणि साडेपंधराच्या अर्ध पावणे आठ इंच येत आहे. बोटनेकसाठी जो मुंडा आहे त्यात अर्धा इंच प्लस करून घ्यायचा आहे. साडेआठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिनिंग, मुंडा आपल्याला दहा इंच घ्यायचा आहे. कमर, जी तुमची कमर आहे भागिले चार करायचं आहे, आठ येत आहे, प्लस अडीच इंच, अडीच अडीच इंच प्लस करणं कंपल्सरी आहे. आपलं टो टोटल साडेदहा इंच येतं आहे. छाती, आपल्या छातीचं माप नाही आहे तर मी साडेदहा इंच ही कमर खाली घेतली आहे, त्यात एक इंच प्लस केलं आहे, साडे अकरा इंच आपण छाती घेणार आहे. उंची पंधरा इंच, पंधरा इंच दोन ठिकाणी मार्किंग करून घ्या आणि शोल्डर लाईन आखून घ्या. शोल्डर आपलं पावणे आठ इंच, तेच पावणे पावणे आठ इंच तुम्हासनी मुंड्यासाठी मार्किंग करून घ्यायची आहे आणि छाती लाईन आका छाती लाईन आखायची आहे. पावणे आठलाच मी दोन तीन ठिकाणी मार्किंग करून घेतली आपली लाईन सरळ येण्यासाठी. आणि ही मुंडा लाईन. कमर साडेदहा इंच, छाती साडे अकरा इंच, मुंडा उतार एक इंच, अडीच इंच गळा रुंदी आणि एक क्रॉस लाईन. हे आपलं बोटनेकचं सूत्र आहे. मी शोल्डर पट्टी साडेतीन इंचाची ठेवली आहे आणि बोटनेकसाठी वरील गळा साडेतीन इंचावर मार्किंग करून घेतला आहे. हा तुमच्या आवडीप्रमाणे आहे, तुम्ही तीन इंचाचा किंवा चार इंचाचा सुद्धा घेऊ शकता, पण गळ्याचा शेप असा आपल्याला शोल्डरमध्ये दाबायचा पकडून मगच द्यायचा आहे. एक इंच मध्ये मी गॅप ठेवला आहे, त्याच्यानंतर मी खालचा गळ्याचा शेप देते. माझ्याकडून शेप मोठा झालाय तर मी ह्याप्रमाणे छोटा करते.
आपली जी मुंडा लाईन राहिले त्याचा मी मध्य काढला आहे आणि अर्धा इंच आतमध्ये एक मार्किंग केले आणि क्रॉस लाईन आखले. आणि इथं तुम्हासनी मुंडा गोलाई मोजायची आहे. आपली दहा इंच येते. हे बघा, ही मुंडा गोलाई. जर तुमची ही बरोबर येत नसेल तर तुम्ही सेप थोडा आतून बाहेरून, म्हणजे आहे इथून थोडासा आत थोडा बाहेर करून तो परफेक्ट तेवढी तुम्हासनी घ्यायची आहे. आपलं अस्तर आखून कंप्लीट झालंय. आता आपलं आखल्याप्रमाणे तुम्हासनी परफेक्ट कटिंग करून पण घ्यायचं आहे. हा सेप तुम्हासनी व्यवस्थित ठेवायचा आहे. याच्यावरच आपण कॅनव्हास कट करणार आहे. चला, मी तुम्हासनी अनेकदा मापं मी कशी घेतली समजून सांगते. उंची आपण पंधरा इंच घेतली आहे. शोल्डर आपण हे इथं ठेव इथं घेतलं, पावणे आठ पावणे आठ दोन मार्किंग केली. छाती लाईन हीच आपण कमर कमरेला साडेदहाला मार्किंग केली. ही आपण साडे अकराला आणि हे दोन लाईनी एकमेकाला जोडल्या. एक इंच मुंडा उतार, अडीच इंच गळा रुंदी. इथं आपण साडेतीन इंच घेतले खाली, इथं साडेतीन घेतले, माझ्याकडून चुकून तीन लिहिलं गेलंय. आणि आपण इथं गळ्याचा गोल शेप दिला आहे. इथलं अंतर आपण एक इंचाचं ठेवलंय आणि असा खाली गळ्याचा शेप दिला आहे. आणि हे बघा, ही आपली मुंडा लाईन आहे, त्यात मी एक इंच वजा केलं, जे राहतं त्याचा मध्य काढला आणि अर्धा इंच आतमध्ये मार्किंग केली आहे. आणि अशी क्रॉस लाईन आखून आपण असा मुंडा शेप द्यायचा आहे. आणि मुंडा शेप मी कसा मोजला दिसलं नाही, त्यामुळे मी हे तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. हे आपल्याला मोजायचं आहे. हे मोजल्यानंतर तुमचं दहा आलं पाहिजे इथंपर्यंत. चला, मी ब्लाऊजचा कपडा सरळ हातरला आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवून पिना लावून घेतल्या आणि व्यवस्थित कटिंग करून घेतलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं ही उलटी बाजू आहे आपली आणि ही सरळ बाजू आहे. आता मी अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा असा गळा व्यवस्थित शिवून घेते. पहिला गळा शिवल्यानंतरच आपल्याला कॅनव्हास लावणं सोपं पडणार आहे. हे बघा, गळा आपला अस्तर बरोबर अटॅच झाला आहे. ब्लाऊज आणि अस्तर एक एकमेकांशी अटॅच झाला आहे. त्याच्यानंतरच मी ब्लाऊजचा गळ्याचा शेप कट करते ह्या पद्धतीनं. आता मी कॅनव्हास कट केलं आपला अस्तर ठेवून आणि तो मी याच्यावर असा चिपकून घेणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं चिपकवल्यानंतर मी आणि एक शिलाई एकदा ह्याच्यावर शिलाई मारते. धुतल्यानंतर मग आपलं कॅनव्हास कधी कधी निघून पडतं, त्यामुळं शिलाई मारली असली तर ते गळ्यापासून हलत नाही. आणि पूर्ण गळ्याच्या बाजूने मी असे कट टाकून घेतले आहेत. कट टाकणं गरजेचं आहे, आपला गळा पलटी व्हायला आपल्याला सोपं जातं.
हे बघा, आता हा ब्लाऊजचा कपड्याचा धागे खूप निघत होते म्हणून मी याला दाब शिलाई अस्तरकडच्या साईडनं मारली नाही आहे, ह्या पद्धतीनं चुन्या टाकून घेतल्या. गळा आपल्याला जरा शिलाई मारणं सोपं जाईल त्यासाठी आणि डायरेक्ट फिनिशिंग शिलाई मारायला घेतले. गळा ॲडजस्ट करायला त्रास झाला पण आपला गळा परफेक्ट बनून तयार आहे. आता मी याला अशी पायपिंग अशी आतून लावणार आहे. तुम्हासनी हवी तर तुम्ही अशी पायपिंग पण लावू शकता मी किंवा ह्याला लेस पण अटॅच करू शकता. मी पायपिंग कसा बनवायचा याचा व्हिडिओ आधीच बनवला आहे, मी या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक देईल. आता तुम्हासनी अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. मी शिवून घेतला आहे हे बघा असा, आणि एक्स्ट्रा धागे कपडा मी कट पण करून काढला आहे. आता वरच्या गळ्याला आपल्याला अशी पट्टी अटॅच करायची आहे. मी चुन्या दिलेत गळ्याच्या बाजूनी आणि एक्स्ट्रा धागा सगळा किंवा कपडा सगळा कट करून काढायचा आहे. त्याच्यानंतर मी दाब शिलाई दिली आणि परत अस्तरचा सगळा कपडा ब्लाऊजच्या साईडला ढकलून आपण दाब शिलाई पण दिली आहे. आपला हा गळा हे बघा एकदम फिनिशिंग सोबत तयार आहे. वर हात शिलाई येणार आहे. इथं पायपिंग आपण पॅक करून घेतली आहे. इथं आपल्याला ट्रक्स द्यायचे आहेत आणि ट्रक्स दिल्यानंतर कमरपट्टी लावून घ्यायची आहे. आपला माट पाठीमागचा बोटनेक तयार आहे. आता मी पुढचा भाग कसा घेतला तुम्हासनी थोडक्यात सांगते. बोटनेकसाठी आपल्याला पुढचा मुंडा सेप कसा घेतला, शोल्डर किती घेतलं, मी शोल्डर सहा इंच घेतलं आहे पुढचं साईड पीससाठी साईड पीससाठी आणि मुंडा उतार मी सात इंचाचा घेतला आहे, एक इंच प्लस करून घेतले, त्यामुळे ही पट्टी आपली छोटी झाली आणि बोटनेकला ती ॲड परफेक्ट बसते आणि ही आपली योगपट्टी अशी अटॅच होईल आणि इथं आपली कटोरी येणार आहे. याला मी पुढचा भाग कटोरी. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.